म्हणजे स्टोरी टेलिंग काहीच नाही इथे.
आणखी तो त्यांना सलमान सर फक्त चालतच आहे, चालतच.
रेटिंग देण्यालायक मूवी तर आहे नाही.
0 0 0
0.
सलमान खानची फिल्म सिकंदर ही वेस्ट ऑफ टाइम आहे की पैसा वसूल आहे? नमस्कार, मनीषा हटवार आणि तुम्ही बघत आहात NavaRashtra. आणि अखेर प्रतीक्षा संपलेली आहे. सलमान खानची मोस्ट अवेटेड फिल्म सिकंदर ही थिएटर्समध्ये रिलीज झालेली आहे आणि भाईजाननी ईदच्या दिवशी ही त्यांच्या प्रेक्षकांना किंवा फॅन्सला एक छोटीशी भेट दिलेली आहे. मात्र नागपूरच्या सलमान खानच्या फॅन्सला ही भेट किती आवडलेली आहे आणि या मूवीबद्दल त्यांचे काय रिव्ह्यूज आहे, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. सलमान खानची मूवी सिकंदर तुम्ही बघितलेली आहे, कशी वाटली आणि काय आवडलं तुम्हाला फिल्म मधून?
रश्मिका.
टॅक्सी. टॅक्सी सर्वात बेस्ट.
आणि बाकी मूवी कशी वाटली, स्टोरी वगैरे काय?
स्टोरी
नाही नाही, स्टोरी तो कुछ भी नहीं मॅम.
ते मिक्स प्रतिसाद आहे. जसं आम्हाला हवा होता तसा प्रतिसाद नाही आहे. हां.
आणि ईदच्या
ईदच्या मौक्यावर काही काही जोरदार प्रतिसाद नाही आहे. हाऊसफुलचा बोर्ड पाहिजे आम्हाला, ते हाऊसफुलचा बोर्ड आहे नाही आणि पब्लिकचा रिस्पॉन्स बी कमी कमी आहे.
काय फॅक्टर्स वाटतात तुम्हाला, काय असं का असं response?
Factors काय, म्युझिक जसं पाहिजे ते म्युझिक नाही आहे. मार्केटमध्ये अवेअरनेस नाही आहे त्याचा पब्लिकमध्ये. होऊ शकतं काही एवढे त्योहार आहे, Gudi Padwa आहे, ईद आहे, नंतर शुकने मंगळवारी बुधवारी पिकअप होऊ शकते.
अच्छा, आणि जर तुम्ही ॲज अन फॅन ह्या मूवीचा रिव्ह्यू द्याल तर तुम्हाला कशी वाटलेली?
मी 3 स्टार देणार मूवीला.
3 स्टार.
हां.
तुम्हाला काय छान वाटलेलं मूवीमध्ये?
ठीक आहे मूवी, वन टाईम वॉच आहे मूवी, एवढी जास्त ठीक आहे, बघू शकते, पैसा वसूल नाही आहे.
पैसा वसूल आहे की वेस्ट ऑफ टाइम आहे?
हां.
सलमान खानची मूवी सिकंदर कशी वाटली?
सिकंदर सलमान खानची मूवी खूप चांगली होती. म्हणजे त्याच्यात फायटिंग सीन वगैरे हेच आम्हाला खूप आवडलं त्याच्यात आणि त्यांची स्टोरी वगैरे चांगली होती.
आणि सलमान खानची acting?
Acting better, always better राहतात ते.
फेवरेट आहे Salman Khan?
Favourite, always favourite.
अच्छा, तुम्हाला कसं वाटलं सलमान खानची मूवी सिकंदर आणि काय सगळ्यात जास्त आवडलं?
त्याच्यात सलमान भाईची ऍक्टिंग.
ऍक्टिंग खूप आवडली. आणि रश्मिका मंदाना आणि सलमान खान दोघंही सोबत काम करत होते, कसं वाटलं ते?
ते तर आपण म्हणू नाही शकत चांगल्यानं तर.
अच्छा, आणि जर ह्या मूवीला रेट करायचं असेल 10 आउट ऑफ, तर तुम्ही किती कराल?
8 मॅडम.
8. आणि तुम्ही?
8.
8. अच्छा, मूवी पैसा वसूल होती की वेस्ट ऑफ टाइम?
नाही, पैसा वसूल होती मूवी.
म्हणजे एकदा तरी
एकदा, हा, एकदा तरी बघायला पाहिजे. मूवी खूप छान आहे.
की आपल्या ऑर्गन्स वरती ते मूवी आहे आणि एकदम बकवास किती जाते. रश्मिका मंदानाचे ऑर्गन जिवंत आहे बा, बस झालं, तेच चालू आहे त्यांचं.
टेलिंग म्हणजे स्टोरी टेलिंग काहीच नाही इथे.
आणखी तो त्यांना जिंदा ठेवत आहे.
फक्त बेसिक आहे की बस ते आपल्या वाईफच्या तो ऑर्गन डोनेट केले आहे, त्यांना वाचवून राहिला फक्त बस. ना बिल्डअप आहे, स्टोरी बिल्डिंग काहीच नाही. स्टार्टिंग पासून स्टोरी बिल्डिंग काहीच नाही आहे. फक्त बस असं दाखवून दिलंय की तो महाराजा आहे खूप मोठा, त्याला हाईप करून दिलं.
मार्क्स द्याल 10?
0 0 0.
0.
छान वाटली. 10 पैकी किती मार्क द्याल?
सलमान, सलमान.
सलमान, सलमान.
सलमान.
ओके, तुम्ही लोक सलमानसाठी आले तिथे बघायला?
बिलकुल, आम्ही सलमानसाठी आलो, पण एवढी बकवास पिक्चर चांगला.
सलमान सर फक्त चालतच आहे, चालत आहे.
गाली नहीं दे सकता है लाइव कैमरे के आगे.
रेटिंग देण्यालायक मूवी तर आहे नाही. मूवी म्हणजे सुरुवातपासून अशी वाटली की चार पाच ॲडव्हर्टाईजेस जे आहे त्यांनी मॅशअप केलं. जसं असं वाटलं की तो अकाउंट त्याचा म्हणजे नाही का खूप अकाउंट आहे जिथे असं शर्ट करान तर 2-4 करोड पडून जाणार.
पैसे पडले.
हर जागी पैसा पैसा पैसा. 600 लोकांना असंच ऍडमिट करताय तो. रियालिटी सोबत काही संबंध नाही आहे.
आणि सॉंग्स वगैरे, ऍक्शन वगैरे काही वाटलं?
आणि
तिथे हर 5 मिनिटात एक सॉन्ग मिळणार तुम्हाला.
हर 5 मिनिटात एक सॉन्ग मिळेल तुम्हाला.
आणि त्याच्या काही तिथे म्हणजे असं काही बिल्डिंग पण नाही की तो सॉन्ग आता येईल म्हणून.
हा, असंच मूवी जसं आपल्याला 2.5 तास भरवायचे आहेत.
बस असं मधात टाकून दिलं सॉन्ग, बाकी बाकी काहीच नाही.
त्याच्यातली स्टोरी म्हणजे असं आहे की तो आपल्या वाईफ वरती प्रेम नाही करत होता, आधी तिला टाइम नाही द्यायचा. नंतर मग त्याला हे होतं की मी आपल्या वाईफला टाइम नाही दिलं, तर कधी ती मेल्यानंतर.
अच्छा.
ह्या स्टोरीला काही महत्व आहे का?
अच्छा.
ही स्टोरी पाहू आम्ही आता.
किती रेटिंग द्याल?
0 0 0. आता इथं वाईफ ड्रामामध्ये मारून टाकत आहे लोकांना ना, हे म्हणते की वाईफला हे देणार, हे अर्थ आहे का?
अच्छा.
झिरो बिल्डिंग आहे, म्हणजे स्टोरी टेलिंग काहीच नाही आहे इथे.
स्टोरी बिल्डिंग नाही आहे,
स्टोरी बिल्डिंग काहीच नाही.
पैसा वसूल की?
कॅरेक्टर डेव्हलपमेंट नाही आहे मूवीमध्ये.
नाही, वेस्ट, पैसा वेस्ट, पैसा वेस्ट मूवी आहे.
असं आहे की तुमच्याजवळ बेस्ट इन्ग्रेडियंट्स आहेत, पण तुम्ही त्याची भेलपुरी बनवून टाकली असं समजा.
हा, बस असं समजा.
450 crore waste of money. Like 130 crore Chhaava, mind blowing. 450 crore waste of money.
आम्हाला
कशी वाटली?
छान छान वाटले म्हणून.
छान वाटली. काय सर्वात जास्त आवडलं?
मला वाटतं त्या सुट्ट्यामुळे बहुतेक गर्दी नसेल.
हा.
मला वाटतं सुट्ट्या संपल्या की गर्दी वाढेल असं वाटतं मला.
अच्छा, मग सलमान खानला बघायला आले होते की कोणाला?
चालेल पण. पण सलमानला त्याची ॲक्शन वगैरे, हा रश्मिका मंदाई आहे.
रश्मिका मंदाना. हा. आणि किती रेटिंग द्याल तुम्ही 10 पैकी?
मग साथ तर द्यायलाच पाहिजे त्यांना, बरं.
नाही, चांगली होती मूवी, असं काहीच नाही. मग ऑर्गनवर होती, मस्त होती, मेडिकल याच्यावर होती. त्यांना ते त्या सलमान खान सर जे काम करते त्याच्यावरच खूप चांगली मूवी.
तर सलमान खानच्या मूवी सिकंदर बद्दल ह्या होत्या लोकांच्या प्रतिक्रिया. तर तुम्हाला या मूवी बद्दल काय वाटतं? तुम्ही ही मूवी बघितलेली आहे की नाही हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत राहा NavaRashtra.